परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात आज चिखली जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारांचा प्रचार मेळावा इथं आयोजित केला आहे. ते मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेल्या सर्वांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. तसेच माघारीच्या दिवसापर्यंत फॉर्म आपण भरला होता. पार्टीनं आम्हाला आदेश दिला होता की आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढवायच्या आहेत. फॉर्म भरला होता, पण वरिष्ठ लेवलला अशी आपली चर्चा झाली की संविधानाला मानणारा आमचा गट आहे, संविधानाच्या विचारावर चालणारा आमची पार्टी आहे, तर आपण लढल्यानंतर दुसऱ्या एखाद्या शक्तीला जर पाठिंबा मिळत असेल तर आपण एकमेकांमध्ये भांडत बसून आपलं नुकसान करण्यापेक्षा आपण एकसंघ होऊन शिवसेना या पक्षाला पाठिंबा द्यावा असं आमच्या पार्टीनं डिक्लेअर केलं. त्याप्रमाणे आम आदमी पार्टीचा या मतदारसंघामध्ये आपण शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि हा पाठिंबा बिनशर्त पाठिंबा आहे. कारण आज राजकारणात बऱ्याच गोष्टी तुम्ही बघितल्या असाल की वेगवेगळ्या गोष्टीवरती सेटलमेंट लेवल आणि बाकीच्या गोष्टीवरती चर्चा होऊन पाठिंबा दिले जातात. पण आज या शिवसेनाबरोबर जे जे सगळे गट आहेत ते मला वाटते सगळेच बिनशर्त पाठिंबा दिलेले गट आहेत. त्यामुळे स्वाभिमानी लोकांची ही संघटना एकत्र झालेली आहे आणि निश्चितपणे या संघटनेला हा आपला मतदारसंघ अर्थातच हा कोल्हापूर जिल्हा या पूर्ण युतीला स्वीकारेल अशी मी ग्वाही देतो.